नागपूर- मुंबई समृद्धी महामार्गालगत नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका गोंदेगाव परिसरातील समृद्धी महामार्ग टोलनाक्याच्या डाव्या बाजूला असलेल्या सर्व्हिस रोडवरून जाणारा शिवार रस्ता संरक्षण भिंत बांधून बंद करण्यात आलेला आहे. तेथील स्थानिक शेतकऱ्यांची यामुळे दळणवळण संदर्भातील मोठी कोंडी होत आहे. सर्वसाधारणपणे शिवार रस्त्यांना जोडून ठेवणारा सर्व्हिस रोड जर शेतकऱ्यांना वापरता येत नसेल तर सर्व्हिस रोड कशासाठी, असा संतप्त सवाल स्थानिक शेतकरी करीत आहेत. महेश पंढरीनाथ तांबे, अमोल बबन जायभावे, भाऊसाहेब सुभाष जायभावे, हर्षद भाऊसाहेब पालवे, विनायक निवृत्ती सोनावणे, स्वप्नील ज्ञानेश्वर तांबे, गोकुळ कचरू जायभावे, श्रवण कचरू जायभावे, ज्ञानेश्वर रामनाथ जायभावे, शुभम ज्ञानेश्वर जायभावे आदी MMRDC Mumbai Nashik यांना लेखी निवेदन दिलेले आहे. तसेच तहसीलदार सिन्नर यांच्या कोर्टाच्या आदेशानुसार अर्जदार मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चे कलम 5(2) अंतर्गतचा अर्ज मंजूर झालेला आहे. तसेच गोंदे शिवारातील गट क्रमांक 195, 194, 204 व 193 मध्ये जाणे येण्यासाठी गट क्रमांक 194 व 198 च्या दरम्यान तसेच पुढे गट क्रमांक 200, 204 व 194च्या दरम्यान दक्षिण उत्तर असा अस्तित्वात असलेला पूर्वापार वहिवाटी वापरण्याचा रस्ता शेतीची अवजारे, ट्रॅक्टर ने आण करण्यासाठी व वहिवाटीसाठी खुला करून द्यावा. सामनेवाला अथवा त्याचे प्रतिनिधी यांनी सदर वहिवाटीस हरकत अडथळे करू नये असा आदेश झालेला असतानाही अद्याप तेथे शेतकऱ्यांसाठी रस्ता हा खुला करण्यात आलेला नाही. म्हणून शुक्रवार दिनांक 6 जून रोजी परिसरातील शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला असला तरी देखील त्यांना तहसीलदार सिन्नर यांच्या निकालावर भरोसा असून त्यातून नक्की काही मार्ग निघेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. SCN न्यूजसाठी संतोष सिरसाट.
बघू शकता, हा नाशिक भागातील हा टोलनाका जो आहे गोंदे फाट्यावरील सिन्नर तालुक्यातील एक छोट्याशा गावामध्ये हा नागपूर आणि मुंबईला जोडणारा हा एक महामार्ग, समृद्धीचा महामार्ग आहे. याच्याच बाजूला, टोल नाक्याच्या बाजूला, एक्झॅक्ट बाजूला तुम्ही बघू शकता, ही जी भिंत, संरक्षक भिंत जी घातलेली आहे, ही संरक्षक भिंत काही शेतकऱ्यांची अडचण बनलेली आहे.
बरेच शेतकरी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांची नेमकी अडचण काय आहे. कारण सर्व शेतकऱ्यांसाठी ही संरक्षक भिंत काम करत असते, पण या ठिकाणी ही जी जागा दिसते या ठिकाणी ही ह्या ज्या दोन ते पार्टिशन आहे हे खरं म्हणजे या शेतकऱ्यांना जाण्यासाठीचा रस्ता आहे आणि तो पूर्वापार चालत आलेला रस्ता आहे. परंतु समृद्धीचा ज्यावेळेस महामार्ग झाला त्यावेळेला ही संरक्षक भिंत घालण्यात आलेली आहे आणि हा शेतकऱ्यांचा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. बघू शकता तुम्ही, हा इथून सरकारी वहिवटीचा रस्ता दिलेला आहे शेतकऱ्यांना जाण्यासाठी. हा संपूर्ण रस्ता तहसीलनं मान्य केलेला आहे. बाजूला लगत असलेल्या शेतकऱ्याची तुम्हाला ह्या निशाण्या दिसत असतील. तर आपण जाणून घेऊया इथं जमलेल्या शेतकऱ्यांकडून नक्की काय विषय आहे तो. तर आपण जाणून घेऊया, गोविंद पालवे साहेब या ठिकाणी आहेत, ते आपल्याला थोडीशी माहिती देतील. साहेब, काय सांगाल, नेमकं काय विषय आहे आणि तुम्ही इथं का थांबलेले आहात?
नमस्कार. आमच्याकडे समृद्धी महामार्गाचं हे सर्कल झालं आहे. या सर्कल खेटून जी लगत भिंत बांधलेली आहे, या भिंतीमुळे आमचे जे 50-50 लोक जे शेतकरी आहेत, या इथून जे खाली शेतकरी जाणार आहेत, हा कायमचा आमचा कायमस्वरूपीचा रस्ता होता जुनाचा, तर तो रस्ता 100 वर्षापूर्वीचा रस्ता आहे. पण तो रस्ता जेव्हा हे समृद्धी कामकाज झालं तेव्हापासून या फळ्या टाकून बंद केलेला आहे. आतापर्यंत आम्ही ज्या बिल्डर लोकांच्या प्रायव्हेट शेतातून जात होतो, पण त्यांनी पण कालपासून आमचा रस्ता बंद केलेला आहे. आज आमचे शेतातील पिकं, टोमॅटो असेल, कांदा असेल, मार्केटला नेण्याची आज हीच वेळ आहे. आणि अशा मोक्याच्या ठिकाणी बिल्डरनी रस्ता बंद केला तेव्हा आम्ही जायचं कुठून? तुम्ही लागलं तर हा रस्ता दाखवू शकता, 2 मिनटं बघून घ्या, इकडे जरा रस्ता दाखव त्यांना. हा रस्ता आमचा 100 वर्षापूर्वीचा वयवाटीचा रस्ता आहे आणि या रस्त्यालगतच इथं भिंत बांधलेली आहे. या भिंती आम्ही जर सरकार नाही काढल्या तर आम्ही स्वतःहून आज दुपारपर्यंत या भिंती आम्ही लुटून देणार आहेत.
अगदीच. आता यासाठी या रस्त्याच्या संदर्भातल्या तुम्ही ज्या काही माहिती असतील, अर्ज असतील किंवा त्या सक्षम अधिकाऱ्याकडे तुम्ही मागणी केलेली आहे का या रस्त्याची?
या रस्त्यासंदर्भात आम्ही आमच्याकडे तर तहसीलचा पण आमच्याकडे निकाल आहे या रस्त्याचा. त्याच्यानंतर आजूबाजूचे जे शेतकरी त्यांच्या पण सर्वांच्या संमती आमच्याकडे आहेत. आम्ही या सर्व MSRDC जे बोरसे साहेब आहे यांना वारंवार देत आलेलो आहे, त्यांच्या कानावर वारंवार घातलेलं पण आहे, परंतु त्यांनी आजपर्यंत कुठल्या याच्यामध्ये दखल घेतलेली नाही. त्यांच्याकडे दर 15 दिवसाला महिन्याला आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून हा रस्ता ओपन करण्यासाठी पाठपुरावा केलेला आहे, तरी पण त्यांनी आजपर्यंत कुठली कारवाई या रस्त्याची केलेली नाही.
बरं, नक्कीच शेतकरी जे या ठिकाणी या रस्त्याचा ज्यांना उपयोग आहे ते सर्व शेतकरी या ठिकाणी या हजर आहेत आणि यांच्या सर्वांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. या अधिकाऱ्यांनी खरं म्हणजे यावरती लक्ष द्यायला पाहिजे आणि यांना लवकरात लवकर हा रस्ता मोकळा करून दिला पाहिजे.